ग्रीन हार्वेस्ट दाणेदार, त्याच्या जोडीला महाधनचं 20:013, त्याचबरोबर बेनसल्फ महाधनचं असं आपण एकत्रित करतो आहे आणि सोयाबीनसाठी पेरणीसाठी घेतो आहे. व्यवस्थित पूर्ण मिक्स करा हे. सगळं मिक्स करायचं. हां, टाकायचं. हां, ठीक आहे. घे. Nature care fertilizers green harvest दाणेदार सोयाबीनमध्ये पेरणी करतानाचा व्हिडिओ आहे हा. पडायला लागलं ना सगळं.
काहीच राहिना
जाम वगैरे काही होत नाही.
काहीच नाही, जाम नाही, काही नाही. फक्त हे सोड.
यापूर्वी आपण फक्त सिंगल खत पेरून बघितला, आता बी आणि खत सोबत पेरतोय एकत्र. त्यामध्ये ग्रीन हार्वेस्ट दाणेदार आहे. जे पहिलं जे कॉम्बिनेशन आहे ते सर्वच आहे, 20:013 आणि सल्फर. पडते की व्यवस्थित खत बी सगळं?
समजा व्यवस्थित होतं.
ओके.
काही अडचण नाही.